तर नमस्कार मित्रांनो, इकडे अर्चना आहे आणि अर्चना आज काय बनवणार आहे आपण अर्चनालाच विचारतो. अर्चना काय बनवत आहे भाजी आज?
अंड्याची भाजी.
तर अर्चना बनवणार आहे अंड्याची मस्तपैकी रस्सा भाजी. कोणाकोणाला आवडते सगळ्यांनी कमेंट करा, लाईक करा, सपोर्ट करा. आणि हो, आपले रोज रोज आता यूट्यूब, इंस्टाग्राम, फेसबुक याच्यावर नक्कीच आपले व्हिडिओ येत राहतील, कारण की बरेच दिवस झालं माझं काम पण चालू होतं आणि माझा फोन खराब झाला होता, त्यामुळे आपले व्हिडिओ बंद होते. तर तुम्हाला आता दाखवतो सगळं मी बॅक कॅमेऱ्याने, तर तुम्ही नक्कीच बघत राहा, लाईक करा, सपोर्ट करा, कमेंट करा. तर बघू शकता इकडे आहे अंडी, अर्चनाने अंडी शिजवून घेतलेले आहेत आणि इकडं मसाला आहे, अर्चनाने मसाला पण वाटून घेतलेला आहे. गॅसवर कढई ठेवलेली आहे, गॅस चालू आहे. अर्चना बनवत आहे मस्तपैकी आता अंड्याची भाजी. अर्चनाच्या चपात्या वगैरे झालेल्या आहेत, ते दाखवतो तुम्हाला. चपात्या पण झालेल्या आहे अर्चनाच्या. तर बघू शकता इकडं चपात्या वगैरे झालेल्या आहेत सगळ्या आपल्या. आणि इकडं अर्चना, अर्चना हा
अंड्याची भाजी कोणाला कोणाला आवडते नक्कीच कमेंट करून सांगा. पटापट या जेवण करायला. चला घेऊ पटकन भाजी बनवून.
तर अर्चना पटकन आता भाजी बनवत आहे, तुम्ही नक्कीच बघत राहा. मी तुम्हाला थोडासा व्हिडिओ नक्कीच दाखवणार आहे अर्चना भाजी बनवताना. तर चला आता अर्चनाने मसाला वगैरे सगळे घेतलेले आहेत, तर बघू आपण आता कढईमध्ये टाकताना. मसाला आपण गावाकडून आणलेला आहे आणि इकडे हे सगळे आपल्या इकडे दुकानातले भेटणारे मसाले आहेत. आणि हा दुकानात गावाकडून आणलेला मसाला होता, हा संपत आलेला आहे, मोठ्या डब्यात होता, आता छोट्या डब्यावर आलेला आहे. इकडे कढई ठेवलेली आहे, कढई पण टाकलेला आहे गोड तेल. आणि हो, सर्वांनीच आपल्याला सपोर्ट करायचा आहे पटापट पटापट. इंस्टाग्राम, फेसबुक, यूट्यूब याच्यावर सगळीकडे आपले चॅनल आहे, सगळ्यांना नक्की जाऊन सबस्क्राईब करा, फॉलो करा, लाईक करा, कमेंट करा. आपला व्हिडिओ तुम्ही महाराष्ट्रातून कुठून पाहता नक्कीच कमेंट करून सांगा. तर चला आता बघू आपण मसाला फ्राय होताना. आला मसाला, तर बघू शकता मसाला टाकलेला आहे अर्चनाने मस्तपैकी. आता या टाकलेला आहे वाटलेला मसाला, मस्त तडका झालेला आहे. तर तुम्ही आपला व्हिडिओ बघत राहा, लाईक करा, कमेंट करा, सपोर्ट करा. आपला व्हिडिओ तुम्ही महाराष्ट्रातून कुठून पाहता हे पण सांगत राहा. तर हे बघा टाकला मसाला मस्त. इकडे अर्चना,
हाय सर्वांना.
अर्चना बनवत आहे मस्तपैकी अशी भाजी. आता तुम्हाला अर्चना व्यवस्थित दिसेल, हे बघा इकडं.
तर घेऊ आपण आता अंड्याची भाजी बनवून. तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा.
तर चला मसाला इकडं फ्राय होत आहे, आता भेटू आपण भाजी झाल्यावर. तर मसाला होऊ देऊ फ्राय. तर चला मित्रांनो, आपला मसाला छानपैकी असा फ्राय झालेला आहे, दाखवतो तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने. बघू शकताय मसाला छान असा फ्राय झालेला आहे आणि अंडी पण इकडे सोलून घेतलेले आहेत. हे बघा इकडे अर्चना. झाली का नाही भाजी अर्चना? भूक लागली जोरात
होते.
होती का?
हम्म.
तर बघू शकता छान असा मसाला फ्राय झालेला आहे. इकडे अर्चना आता टाकत आहे अंडी मसाल्यामध्ये.
घेऊ आता आपण अंडे मसाला टाकू. हे दोन, तीन, हे चार, पाच.
तर अर्चना पाच अंड्याची भाजी बनवत आहे आणि आम्ही दोघं जण भाजी खाणार आहोत, कारण की मुलांसाठी मुलं खात नाहीत भाजी, म्हणून इकडे भुर्जी दादूला बनवलेली आहे आम्ही. बघू शकता इकडे मस्त गरमागरम दादूसाठी भुर्जी बनवलेली आहे आणि प्रज्ञासाठी दुसरं काहीतरी अर्चना बनवत आहे आणि इकडे आमच्यासाठी भाजी बनवली आहे. तर चला आता अर्चना याच्यात थोडंसं टाइम पाणी टाकलेलं चांगलं फ्राय घेऊन करून घेत आहे अर्चना.
आपण पातळ भाजी बनवणार आहोत. आता आपला छान मसाला फ्राय झालेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये टाकू थोडंसं पाणी.
आणि हो मित्रांनो, तुम्ही नक्कीच मला फेसबुकवर चांगल्यापैकी असा सपोर्ट द्या अशी अपेक्षा मी करतो. तुम्ही तर सगळेजण खूप छान असा मला प्रतिसाद देताल. आतापर्यंत तुम्ही खूप छान असा प्रतिसाद मला दिलेला आहे, पण याच्यानंतर पण नक्कीच द्या, फुल सपोर्ट करा. तर चला आता आपण बघू, अर्चना भाजीमध्ये टाकत आहे पाणी. तुम्हाला नक्की दाखवतो, पूर्ण व्हिडिओ नक्की दाखवतो अर्चनाने पूर्ण भाजी बनवूस तर. बघा छान असं फ्राय झालेला आहे आपला मसाला. तर बघू आता आपली पूर्ण अशी भाजी झाल्यावर फुल झूम करून तुम्हाला दाखवत आहे मी, नक्कीच बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा, सपोर्ट करा. हे आलं भाजीमध्ये पाणी. तर चला आता भेटू आपण भाजी झाल्यावर. तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच मला कमेंट करून सांगा. आपण नक्कीच नवनवीन व्हिडिओ आणण्याचे नक्कीच प्रयत्न करू. तुम्हाला छान असे व्हिडिओ दाखवण्याचे मी नक्कीच प्रयत्न करत राहील. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा सगळ्यांनी. आणि हो, ज्यांना कोणाला व्हिडिओ आपले आवडत असतील त्यांनी कमेंट करून नक्कीच सांगा की तुम्ही आपला व्हिडिओ कुठून पाहता. तर चला भेटू आता आपली भाजी पूर्ण झाल्यावर. हो, सांगायचं राहिलं, आपण याच्यात टाकणार आहोत चवीनुसार मीठ. तर चला सर्वांना बाय. आपले व्हिडिओ कसे वाटतात सगळ्यांनी कमेंट करून सांगायचं आहे. आणि रोज आपले नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, इंस्टाला फॉलो आणि फेसबुकला नक्कीच फॉलो करायचं आहे, है ना?
हो, पटापट सगळ्यांनी आपल्या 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 जेवढे चॅनल आहे त्यांना फॉलो करा.
जेवढे चॅनल आहेत फक्त फेसबुक, इंस्टाग्राम आणि यूट्यूब, तर इथं सबस्क्राईब करा आणि बाकी दोन ठिकाणी नक्कीच फॉलो करा.
मग तीन आहेत ना.
भेटू नंतर नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय, घ्या काळजी. तर आपली भाजी इकडं झालेली आहे.
ए कुठं चालला राजा?
तर चला भेटू आता नंतर नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.